प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी दोघास कारावासाची शिक्षा झाली. जहांगीर लालसाब सिंदगीकर, राहणार सोलापूर, यासह तिघांवर प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी बंदगी हुसेनसाब सिंदगीकर, वय 36, राहणार सिद्धेश्वर पेठ व महबूब शब्बीर बागवान, वय 35, राहणार मजरेवाडी यांच्यावर भरलेल्या खटल्याची सुनावणी जिल्हा व सत्र न्यायाधीश रेखा पांढरे यांच्यासमोर होऊन त्यांनी दोघा आरोपींना 6 महिन्याचा कारावासाची शिक्षा ठोठावली. यात हकीकत अशी की दिनांक 14 सप्टेंबर 2021 रोजी अबुताला जहांगीर सिंदगीकर हा त्याच्या फर्निचरच्या दुकानात बसला असता संध्याकाळी 5:30च्या सुमारास मागील भांडणाचा रोष मनात धरून आरोपी बंदगी व मेहबूब हे दोघे त्याच्या दुकानासमोर आले व त्यास शिवीगाळ करू लागले. त्यावेळी अबुतालाचा मोठा भाऊ अबुबकर आत येथे आला असता त्यास ही दोघे आरोपी शिवीगाळ करू लागले. त्यावेळी आरोपी बंदगी हा अबुतालाच्या वडिलांना उद्देशून "जहांगीर्या, बाहर आ, तुझे दिखाता" असे म्हणत होता. त्यावेळी जहांगीर बाहेर आल्यानंतर त्यास लोखंडी रॉडने डोक्यावर मारहाण केली. तसेच अबुताला, अबुबकर यांनाही मारहाण केली. अशा आशयाची फिर्याद अबुताला जहांगीर सिंदगीकर यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी तपास करून आरोपींविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले होते. खटल्यात सरकारतर्फे जखमी, नेत्र डॉक्टर यांच्यासह एकंदर 7 साक्षीदार तपासण्यात आले. खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस जखमी साक्षीदार, नेत्र साक्षीदार, वैद्यकीय अधिकारी यांच्या झालेल्या साक्षी या जखमेशी व घटनेशी सुसंगत असल्याचा युक्तिवाद मांडला. त्यावरून न्यायाधीशांनी दोन्ही आरोपींना 6 महिन्याच्या कारावासाची व 200 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. तसेच जखमींना प्रत्येकी 5,000 रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. यात सरकारतर्फे ॲडव्होकेट अल्पना कुलकर्णी तर मूळ फिर्यादीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट सतीश शेटे यांनी तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट M. A. Inamdar यांनी काम पाहिले.